बैठक आहे आणि याच्यामध्ये फायनल सीट शेअरिंग होण्याची शक्यता आहे. काय सांगाल, आज होणार का जागा वाटपावर?
होणार का म्हणजे Mahavikas Aghadi चं महाराष्ट्रातलं जागा वाटप हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. कालसुद्धा आम्ही सगळे तीन प्रमुख पक्ष वंचित बहुजन आघाडीसह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते सुद्धा उपस्थित होते आणि बराच काळ आम्ही त्याच्यावर काल चर्चा केली. आज पुन्हा एकदा आम्ही बसतो आहोत आणि आज अंतिम बैठक असेल, कारण आता फार उशीर लावण्यात अर्थ नाही. अनेक राज्यातलं जागा वाटप जवळजवळ इंडिया आघाडीचं पूर्ण झालं आहे. महाराष्ट्र थोडंसं काही कारणामुळे उशीर झाला, पण आमच्या चारही पक्षामध्ये जागा वाटपासंदर्भात कोणताही संभ्रम नाही. उगाच ओरबडून घ्यायचं, जागांचा आकडा वाढवायचा हे धोरण नाही. प्रत्येक जागा आम्हाला जिंकायची आहे. कालच्या बैठकीला पृथ्वीराज चव्हाण सुद्धा उपस्थित होते, त्यांची तीच भूमिका आहे की जागा आपल्याला जिंकायच्या आहेत, फक्त आकडा वाढवायचा नाही लढण्यासाठी. वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा त्याबाबत मान्यता दिलेली आहे की आपल्याला प्रत्येक जागा महाराष्ट्रातली जिंकून या देशातलं संविधानाच्या वर जो हल्ला होतो आहे तो हल्ला परतून लावायचा आणि आमच्या सगळ्यांची भूमिका तीच आहे, हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे. या देशातल्या लोकशाहीची पुन्हा एकदा प्रतिष्ठा, प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि या देशातल्या संविधानाला जो धोका निर्माण झालेला आहे त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी अशा आम्ही एकत्र काम करू, हे आमचा निर्णय आहे.
सर, हिंदी में जानना.
तर मशाल आणि तुतारीला घेऊन जास्त प्रचार करावा लागणार. यंदाचं जे चिन्ह असणार आहे, नवीन चिन्हावर जास्तीत जास्त प्रचार करावा लागणार लोकांना.
तुतारी आणि मशाल लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. प्रचार तर करावाच लागेल ना. बैठका, चार पक्षांच्या सभा, दौरे हे एकत्र होणारच आहेत. पण या सध्याच्या डिजिटल युगामध्ये चिन्ह पोचायला फार वेळ लागत नाही. माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षाला तुतारी चिन्ह मिळालं, ती तुतारी महाराष्ट्रात पोचली. आम्हाला मशाल चिन्ह मिळालं, मशाली पेटलेल्याच गावागावात, घराघरात आणि मनामनामध्ये. आता प्रश्न आहे ज्यांना धनुष्यबाण मिळाला आणि ज्यांचं घड्याळ मिळालं ते घड्याळ चालू आहे का त्यांना परत तपासून पाहावं लागेल. आणि धनुष्यबाणाचा प्रत्यंचा जो असतो तो जागेवर आहे का ते त्यांना पाहावं लागेल. बाकी मशाल आणि तुतारी ही लोकांच्या मनात पोचलेली आहे.